घरच्या येसूरच्या मसाल्यामध्ये आजीने बनवलेलं आहे कालवण आपलं सोयाबीनीचं. एकदम असं घट्ट दिसत असेल, भले तुम्ही याला तरी दिसत नसेल, पण चवीला एकदम छान आहे. आणि आजीने बनवलेलं आहे चुलीवरती, म्हणजे विशेष नाही. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला ना, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेल आणि आजी कशा भाजी करतात एकदम खेड्याची पारंपरिक पद्धतीने अशा भाजी तुम्ही पण घरच्या घरी बनवू शकतात उपल उपलब्ध साहित्यामध्ये. पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला तर कळेल. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात पहिल्यांदा आता आजींनी सोयाबीन भिजत टाकलेली आहे पाण्यामध्ये, तुम्ही बघू शकतात. आणि पाण्यामध्ये भिजत टाकल्याचा एक फायदा त्या, कारण की त्या लवकरात लवकर सॉफ्ट होतात, म्हणजे एक बिलबिल्या होतात. अशा पद्धतीने खायला पण अशा मजकूर लागतात. आणि चुलीवरती आजीने ठेवलेली होती कढई आणि कढईमध्ये तेल टाकायचं आहे. पहिल्यांदा कढई गरम होऊन झालेली आहे आणि चुलीवरची ही भाजी एकदम कालवण खायला पण छान लागणार आहे. अंदाजानुसार तेल टाकले म्हणून म्हणतो आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा, भरपूर अनुभव आहे आजींचा, तो साठ वर्षाचा अनुभव आहे. आणि या मसाल्याच्या डब्यामध्ये धन, कांदा, कोथिंबीर मसाला, भाजलेलं पीठ, हळद आणि मिरची, खोबऱ्याचं बारीक तुकडा. आणि जास्त कढई तापलेली होती ना थोड्या वेळ, आणि याच्यामध्ये आजींनी टाकला जवळजवळ एक चमचा कांदा कोथिंबीर मसाला. तुम्ही पण अंदाजानुसार टाका. आता थोडा वाढवला त्या अचानक आणि तेल टाकून गरम झालं होतं ना मसाला, जा कढई खाली घेतली ना, कारण की आपल्या भाजीला जास्त तरी येते, नाही तर वरती असल्यावर जळाला ना मसाला तरी कमी येते. तरी आणण्यासाठी आजींनी बघा सोयाबीन आता खालीच टाकलेली आहे पाण्यातून स्वच्छ धुवून, कारण की घाण बिन असते ती पण निघून जाते. आणि चांगली परतून द्यायची बघा अशा पद्धतीने तेलामध्ये सोयाबीन परतून दिली ना, एकदम गावाकडची ही भाजी होऊ राहिली. तुम्ही डिटेलमध्ये पहा. आजींना म्हणलो काय विषय नाही, आरामात होऊ द्या. ह्या घरचा येसूर, याच्यामध्ये सर्व काही घरच्या घरी तयार करून बनवलेला हा येसूर तुम्ही बघू शकतात. एकदम छान असा क्वालिटी, म्हणजे खायला पण छान. याचे साईड इफेक्ट पण नाही. तुम्ही जे मसाले वापरतात ना इकडचे, त्याच्यामध्ये साईड इफेक्ट पण असतात. लोक काय काय घालतात त्याच्यामध्ये मला तर काय आयडिया नाही आहे, पण याच्यामध्ये ग खो चिरलेला कांदा जास्त दिवस तो वाळून दिला, बाजरीचं पीठ आणि ते ते बाजरी भाजून घातली, डबल खोबरं, धनं, हळद, बडीशेपास एवढं साहित्य वापरलेलं ना, डबल आलं ते सर्व साहित्य वापरून घेतलेलं आहे. आणि तो घरच्या घरी मसाला तयार करतात मटणाच्या भाजीसाठी किंवा काळी भाजीसाठी आपण वापरतो. आजींनी तो येसूर घेतला आणि तो एका प्लेटमध्ये बघितलाच असेल तुम्ही, मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता आजींनी कढईमध्ये टाकलेलं आहे अंदाजानुसार पाणी. भरपूर अशी पहिल्यांदा तरी दिसत असेल, पण परंतु तुम्हाला शेवटला तरी कमी दिसेल, पण भाजी घट्ट होईल. त्याच्या म्हणजे सोयाबीनी भाजीमधला अरक उतरतो. अरक हा एक म्हणजे एक फळ जर असतं ना ते कच्चं खायला आवडत नाही, पण पिकल्यावर कसं खायला चव येते, तशीच अरक असा शब्दाचा अर्थ आहे. आणि ही भाजी पण गावाकडची वेगळ्या पद्धतीने झटपट होण्यासाठी आजी वेगवेगळ्या भाज्या बनवत असतात. जर का उशीर झाला शेतातून येण्यासाठी तर अशा भाज्या बनवायला त्यांच्या वेगवेगळ्या ट्रिक आहे. तुम्ही बघू शकतात, भले तुम्हाला आता थोडंसं उकळी यायच्या अगोदर तुम्हाला हे पाणी दिसत असेल, पण ती घट्ट होणार आहे. आणि आजींच्या लक्षात राहिलं नव्हतं मीठ टाकायचं, मग मीठ टाकलं उकळी यायच्या वेळेस. आणि अशा पद्धतीने आता तो सार आपला घट्ट झाला आहे. तुम्ही बघू शकतात समक्ष तुमच्या डोळ्यांपुढे आता ही भाजी आपली याच्यावर चुलीवरतीच उकळलेली आहे. आजींचं पहिल्यापासूनच एक हेतू असतो, चुलीवरती भाजी जरा केली ना चव येते भाजीला. बाजरीची भाकर असो, भलेही ती आपलं कालवण असो, एक प्रकारची छान अशी गोड निर्माण होते त्याच्यामध्ये. आजींची ही भाजी बघू शकतात. आता सोयाबीनची चांगली उकळून द्यायची आहे आणि उकळल्यानंतर मी तुम्हाला पण दाखवतो खाली घेतल्यानंतर तिचा आरक कसा उतरलेला आहे. आणि जास्त उकळून दिली ना भाजी घट्ट पण होते आणि चवीला पण छान येते. बघू शकता तुम्ही कढईमध्ये डायरेक्ट काही विषय नाही. आणि आजींना म्हणलो तुम्ही अशाच भाजी बनवत राहा कमी वेळेमध्ये. जर तुम्ही जॉब करत असाल किंवा शेतातून येण्यासाठी तुम्हाला टाईम होत असेल आणि घरातल्या आवडीनं खायचं असेल काही वेगळं, तर तुम्ही अशा गावाकडच्या या रेसिपी बघून आजींच्या तुम्ही बनवून खाऊ शकतात. त्याच्यामुळं मी आजींच्या वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासाठी बन ब आजींना कराय करण्यासाठी सांगतो. आणि आजींची लगेचच तयारी चालू असते क चुलीवरती बाजरीच्या भाकरींची. अशा पद्धतीने आता खाली घेतल्यावरती दाखवतो. ही बघा अशा पद्धतीने आपली घट्ट भाजी झालेली आहे सोयाबीनची, ती पण घरच्या मसाल्यामध्ये मसाल्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे. एकदम येसूर मसाला काळ्या भाजीसाठी वापरतो तो आपण बनवून ठेवलेला होता सर्वात पहिल्यांदा दोन तीन दिवसापूर्वीच. आणि ही भाजी आवडली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. आजींचे तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही गावाकडच्या स्वादिष्ट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र.